नमस्कार. इंद्रायणी नदीच्या पात्रातील रांजण खळग्यामुळे कुंडमळा हे ठिकाण पर्यटकांसाठी विशेष आकर्षणाचे बनले आहे. पावसाळ्यात या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी असते. रविवारी साप्ताहिक सुट्टी असल्यामुळे आज पर्यटकांची त्या ठिकाणी मोठी झुंबड उडाली होती. इंद्रायणी नदीवर कुंडमळा येथे पादचारी पूल साकव पूल या नावाने उभारण्यात आला होता. त्यावरून दुचाकी वाहनांची देखील वाहतूक होते. रविवारी कुंडमळा येथे पर्यटकांची गर्दी होती. दुपारी अचानक पूल कोसळला. यामध्ये पुलावरील सुमारे पस्तीस ते चाळीस जण नदीमध्ये वाहून गेल्याची माहिती मिळत आहे. Talegaon M I D C police, Pimpri Chinchwad आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त विनय, वन्यजीव रक्षक मावळ संस्था आणि इतर बचाव पथकांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. बचाव कार्य वेगाने सुरू आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाटबंधारे खात्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी या ठिकाणी तातडीने भेट दिली. तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार सुप्रिया सुळे, रोहित पवार, आमदार सुनील शेळके, रवींद्र भेगडे इतर बड्या दिग्गज नेत्यांनी या ठिकाणी भेट देऊन पाठपुरावा केला असून अद्याप इतर बुडालेल्या पर्यटकांचा शोध सुरू आहे.